नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय. विठ्ठल बिरदेव नमः शिवाय. विठ्ठल बिरदेव नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
वांग्याच्या भाजीचे बकेट पाठवून त्या रस्त्याला वांग्याला तिकडं.
नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं गारगोटी गावाला मुळे महाराज, आदमापूर गावाला मामांचा मठ, दंडाला गली गोळ्या निवदाची चट, या तो पाणी भरल्याची ताट, अक्कोळ गावात वाजली गाठ, वेळेच्या वेळी मेंढ्या राखीत, मोरखंड्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल हे दोघे बंधू, जेवत होते दैवात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्ती दोन बाळू मामा जेवून गेले. बोला पुंडलिक विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं विठ्ठल गुरुदेवाच्या नावानं.
चांगले चांगले. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सधवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरणे नोहे जाणी जे यत्न कर्म, पुंडरी पंढरीनाथ भगवान की जय. बोला बोला.
चला चालू प्रसाद घ्यायला परवानगी मिळाली.
तरुण मंडळ फिरत राहा. वाडे
बाळूमामाची वस्ती आजात दिसती जागा.
पुऱ्याचे टोपले जर जास्त झाले असले तर कमी करा. वांग्याची भाजी रस्त्याला बघा तिकडे रोडला पंक्तीला.
मंदिरात जाता दर्शन घेता गर्दी येत्राची. मंदिरात जाता दर्शन घेता गर्दी
पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना विनंती करण्यात येत आहे की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर बाळूमामाच्या मंदिराकडे येण्याची कृपा करावी.
बिरुदेवाचं लगीन सवाखंडीचा प्रसाद. बिरुदेवाचं लगीन सवाखंडीचा प्रसाद. आशे साखराचे, आशे साखराचे, वरी तुपाचे दुरण, वरी तुपाचे दुरण. बाळू मामाचा भंडारा सवाखंडीचा पुरण. आशे साखराचे, आशे साखराचे, वरी तुपाचे धुरण. नावानी सांग.
वारे वाडे उभा राहू नका, फिरत राहा.